आता निवडणूक म्हटलं का मग आश्वासनही आलीच, त्यामध्ये गरिबी हटावच्या घोषणा तर प्रत्येक निवडणुकीमध्ये ठरलेल्या असतात आणि अशीच एक नवीन गरिबी हटावची घोषणा राहुल गांधींनी देखील केलेली आहे. मोदींचा विजयरथ रोखण्यासाठी rahul gandhi मास्टर स्ट्रोक खेळत गरीब कार्ड टाकलेला आहे त्यांनी. त्यानुसार काँग्रेसची सत्ता आल्यास देशातील वीस टक्के गरीब कुटुंबांना वर्षाला बहात्तर हजार रुपयांची आर्थिक मदत करण्याची घोषणा त्यांनी केली. पण काँग्रेसनं घोषणा केलेल्या या न्याय योजनेची अंमलबजावणी नेमकी होणार कशी, पैसे कसे उपलब्ध होणार, पाहूयात आमचा रिपोर्ट.
आता राहुल गांधींकडून गरिबी हटावचा नारा. काय आहे राहुल गांधींची मिनिमम इन्कम स्कीम?
बीस प्रतिशत परिवारों को साल का बहत्तर हजार रुपए मिलेगा।
पंचवीस कोटी लोकांना प्रतिवर्षी बहात्तर हजार कसे मिळणार? राहुल गांधींची योजना कशी अस्तित्वात येणार? लोकसभेचा रणसंग्राम जिंकण्यासाठी सध्या प्रत्येक पक्षाकडून लोकप्रिय घोषणांचा पाऊस पडतोय. निवडणुकीच्या आधीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये देण्याची घोषणा केली, पण आता त्यानंतर राहुल गांधींनी गरीब कुटुंबांना वर्षाकाठी बहात्तर हजार रुपये देण्याची घोषणा करत मास्टर स्ट्रोक आणलाय. एखाद्या कुटुंबाला सन्मानजनक आयुष्य जगण्यासाठी महिन्याकाठी बारा हजार रुपयांचं उत्पन्न आवश्यक असल्याचं राहुल गांधींना वाटतंय, पण आपल्या देशातील वीस टक्के कुटुंबाचं उत्पन्न हे केवळ सहा हजार रुपये महिना इतकं आहे. त्यामुळे अशा वीस टक्के कुटुंबांना काँग्रेसची सत्ता आल्यास वर्षाकाठी बहात्तर हजार रुपये म्हणजेच महिन्याला सहा हजार रुपये आर्थिक मदत देण्याचा वादा राहुल गांधींनी केलाय.
इनकम लाइन बारह हजार रुपए की है। जो मिनिमम इनकम लाइन और मिनिमम उनकी जो इनकम है उसका जो फर्क होगा वो सरकार देगी।
पण सोमवारी राहुल गांधींनी ही घोषणा केल्यानंतर त्याविषयी संभ्रम निर्माण झाला, कारण सरसकट सर्वच परिवाराचं उत्पन्न हे सहा हजार रुपये असेलच असं नाही. त्यामुळे सहा हजार रुपयांपेक्षा कमी असणाऱ्यांना काय मिळणार असाही प्रश्न उपस्थित झाला. त्यामुळे काँग्रेसच्या सोमवारच्या आणि मंगळवारच्या घोषणेत मात्र काहीसा बदल झाला.
मैं आपको यहां वायदा कर रहा हूं, न्याय होगा। बीस प्रतिशत परिवारों को, बीस प्रतिशत परिवारों को साल का बहत्तर हजार रुपए मिलेगा। स्कीम फेज्ड बेसिस पे चलेगा, फेज्ड फेज तरीके से होगा, पायलट प्रोजेक्ट चलेगा, उसके बाद स्कीम चलेगा। मगर congress पार्टी का वायदा है न्याय देने का। फिर से दोहराता हूं भाइयों और बहनों, देश के युवाओं, बहत्तर हजार रुपए साल के बीस प्रतिशत सबसे गरीब परिवारों को।
अगर कोई सात हजार कमाता है तो उसे भी आपको बहत्तर हजार रुपए देने हैं। अगर छह हजार औसतन आय है, इसीलिए congress अध्यक्ष ने कहा था छह हजार को हम टॉप अप करेंगे, क्योंकि अगर आप पांच करोड़ परिवारों की सरकारी डेटा के मुताबिक आय देखें तो वो छह हजार की औसत है, इसीलिए हमने छह हजार उसमें ऐड किए हैं कि बारह हजार हो जाए। So it is top up based on average, पर सबको छह हजार मिलेगा। एक लाइन की सीधी सरल बात यह है, बीस प्रतिशत परिवारों को बहत्तर हजार रुपया सालाना मिलेगा।
राहुल गांधींनी घोषणा केल्याप्रमाणे देशातील वीस टक्के गरीब कुटुंब म्हणजे जवळपास पंचवीस कोटी नागरिक आणि जवळपास पाच कोटी कुटुंबांना या योजनेचा लाभ होणार आहे. प्रति कुटुंब वार्षिक बहात्तर हजार रुपयांची मदत दिली जाईल. त्यानुसार वर्षाकाठी तब्बल तीन पूर्णांक सहा लाख कोटी रुपयांचा भार पडणार आहे. भारतावर आधीच ब्याऐंशी लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे. प्रति व्यक्ती हे कर्ज साठ हजार रुपये एवढं आहे. त्यामुळे आधीच कर्जाच्या बोजाखाली दबलेल्या भारताला पुन्हा हा साडेतीन लाख कोटी रुपयांचा भार कसा पेलता येईल हा प्रश्नच आहे. त्यामुळेच आम्ही हे गणित सोडवण्यासाठी थेट अर्थतज्ञांना गाठलं.
पहिल्यानी आपण हे म्हणायला पाहिजे की हे आवश्यक आहे का, आणि त्याचं उत्तर आपण दिलं पाहिजे की हे आवश्यक आहे. की देशामध्ये आपण असं म्हणतो नेहमी रोज सरकारकडून हे सांगितलं जातं की भारतीय अर्थव्यवस्था ही जगातली सर्वात वेगवान अशी अर्थव्यवस्था आहे. सगळ्यात जास्त आर्थिक वृद्धीचा, उत्पादन वाढीचा दर भारताचा आहे. याचा अर्थ तितक्या वेगाने संपत्ती निर्माण होत आहे. मग जर जगामधला सगळ्यात वेगवान संपत्ती निर्माण करणारा देश असेल तर त्या देशामध्ये वीस टक्के लोकांची गरिबी घालवण्या इतकी संपत्ती देशामध्ये निश्चित आहे.
खरं तर गरिबांना आर्थिक मदत करण्याचा हा पहिलाच प्रयत्न नाही. याआधी युरोपीय देशांमध्ये असाच प्रयत्न झालाय. चलन फिरवण्यासाठी अशा योजना आणल्या गेल्या, पण त्या जास्त काळ पुढे चालल्या नाहीत. त्यामुळेच राहुल गांधींच्या या गरीब कुटुंबासाठीच्या न्याय योजनेसंदर्भात काही प्रश्न देखील उपस्थित होतात. राहुल गांधींची ही न्याय योजना केवळ चुनावी जुमला आहे का? राहुल यांच्या योजनेप्रमाणे दरवर्षी तीन पूर्णांक पाच लाख कोटी रुपये येणार कुठून? गरिबांसाठीच्या या योजनेची अंमलबजावणी नेमकी कशी होणार? या योजनेसाठी पुन्हा करदात्यांवर भार टाकला जाणार? श्रीमंत देश अपयशी ठरले, तिथे ही योजना भारतात कशी यशस्वी होणार? निवडणुकांच्या काळात लोकप्रिय घोषणांचं बीजारोपण करून त्याद्वारे मतरूपी पीक कापण्याचा प्रयत्न सारेच पक्ष करत असतात. दोन हजार चौदा मध्ये अशाच घोषणांच्या माध्यमातून नरेंद्र मोदी सत्तेत आले. आता राहुल गांधींनी न्याय योजनेच्या माध्यमातून गरिबी हटावचा नवा नारा दिलाय. त्यामुळे आता या नाऱ्यावर स्वार होत राहुल गांधी सत्तेपर्यंत पोहोचतात का आणि ही योजना खरंच अस्तित्वात येते का, हे येणाऱ्या निकालानंतरच स्पष्ट होणार आहे.
शरद जाधवसह bureau report, T V nine Marathi.
न्याय स्कीम नावानं ही योजना आणण्याचं आश्वासन राहुल गांधींनी दिलेलं आहे. म्हणजे वर्षाला बहात्तर हजार रुपये, अर्थात हे पूर्णतः मोफत असतील, यासाठी कुठलंही काम करावं लागणार नाही असं राहुल गांधी म्हणतात. न्याय योजना आणि सत्यस्थिती काय आहे तर पाच कोटी कुटुंबांना त्याचा लाभ मिळणार आहे. प्रतिवर्षी बहात्तर हजाराची ही आर्थिक मदत म्हणजे महिन्याला सहा हजार रुपये मिळणार आहेत. सरकारी तिजोरीवर त्यामुळे तीन पूर्णांक सहा लाख कोटी प्रतिवर्ष असा भार पडणार आहे. भारतावरील कर्ज आहे ब्याऐंशी लाख कोटींचं, यामध्ये हे आणखी तीन पूर्णांक सहा लाख कोटी ऍड होणार आहेत. प्रति व्यक्ती कर्जाचा बोजा आपल्याकडे आहे तो साठ हजारांचा. एका दिवसातच किमान उत्पन्न योजनेवर काँग्रेसची या सगळ्यात पलटी का? काल राहुल गांधी म्हणाले होते की टॉप अप स्कीम आहे, मग आज सुरजेवाला यांनी मात्र सरसकट सहा हजार देणार असं म्हटलं. एका दिवसातच किमान उत्पन्न योजनेवर काँग्रेसनं ही पलटी का मारली? काल राहुल गांधी म्हणाले होते टॉप अप स्कीम, मग आज पलटी का मारावी लागली? राहुल गांधींची स्कीम कायदेशीरपणे मतं विकत घेण्याची योजना आहे का? अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. मोदींचे वर्षाला सहा हजार तर राहुल गांधींचे वर्षाला बहात्तर हजार. पंचवीस कोटी मतदारांना लाच देण्याचा प्रयत्न congress इथे करते का? खरं तर निवडणुकीच्या काळामध्ये दिलेली आश्वासनं ही मतदारांना भुलवण्यासाठीच असतात, हे गेल्या पाच वर्षात लोकांच्या चांगलंच लक्षात आलेलं आहे. राहुल गांधींची योजना गरिबी हटावचा हा दुसरा भाग आहे का? एकोणीसशे एकाहत्तर मध्ये इंदिरा गांधींनी गरिबी हटावचा नारा दिला होता, त्याचा खूप मोठा फायदा त्यावेळेला काँग्रेसला झाला आणि छप्पर फाडके अशी मतं आणि जागा त्यावेळेला इंदिरा गांधी यांना मिळाल्या होत्या. त्यानंतर हीच योजना राहुल राजीव गांधी यांनी देखील आणण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यावेळेला ती फेल गेली होती. आता पुन्हा एकदा गरिबी हटावचा नारा राहुल गांधींनी दिलेला आहे, मात्र हे बहात्तर हजार ते अकाउंटमध्ये जमा कसे करणार या संदर्भात मात्र कोणतीही ठोस माहिती मिळत नाही. वर्षाला कमीत कमी बहात्तर हजार रुपये उत्पन्नाची हमी या ठिकाणी राहुल गांधी देत आहेत. अर्थतज्ञांशी चर्चा करूनच ही स्कीम सांगत असल्याचा दावा देखील राहुल गांधींनी केलेला आहे. मात्र ही स्कीम ते कशी राबवणार आहेत, ही स्कीम नेमकी काय आहे, याचा फॉर्म्युला नेमका काय आहे हे देखील राहुल गांधी सांगत नाहीत. त्यामुळे काँग्रेसला आता या स्कीमचं पेटंट तर घ्यायचं नाही ना, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. गरिबी हटावची जगातली ही सगळ्यात मोठी अशी स्कीम असणार आहे. जगभरामध्ये खरं तर गरिबी हटावसाठी वेगवेगळ्या स्कीमवर सध्या अभ्यास सुरू आहे, मात्र अशा प्रकारची स्कीम आतापर्यंत मोठे देशही आणू शकले नाहीत, कारण या सगळ्या स्कीममध्ये थोडी जरी भ्रष्टाचाराची कीड लागली तर मात्र देशाचं खूप मोठं आर्थिक नुकसान होऊ शकणार आहे.
लोकसभा निवडणुकींची घोषणा होण्याआधीच खरं तर मोदींनी अशा प्रकारची घोषणा केली होती आणि सहा हजार रुपये दर वर्षाला देण्यात येतील अशी घोषणा केली. मात्र या घोषणेच्या पाठीमागे अभ्यास होता, शेतकऱ्यांसाठीची ही योजना होती. मात्र राहुल गांधींनी आता जी काही योजना जाहीर केलेली आहे ती सर्वसामान्य वीस टक्के गरीब कुटुंबांसाठी असणार आहे. मात्र याचा आगापिछा असा काहीच नाही आणि त्यामुळे जाणून घेऊयात आमच्या या रिपोर्टमधून नेमकी ही स्कीम आहे काय.
ये जो चोर लुटेरों के पैसे विदेशी बैंकों में जमा है ना, उतने भी हम रुपये ले आए ना, तो भी हिंदुस्तान के एक एक गरीब आदमी को मुफ्त में पंद्रह बीस लाख रुपए यूं ही मिल जाए।
मान लो आपकी अगर इनकम छह हजार की है तो जो बारह हजार से आपका कम है इनकम, उसको टॉप अप करेगी।
दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मोदींनी दिलेलं आश्वासन आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आता rahul gandhi देत असलेलं हे आश्वासन. मोदींनी सांगितल्याप्रमाणे देशाच्या जनतेला पंधरा लाख काही अजून मिळाले नाही. त्यामुळेच आता राहुल गांधींच्या गरीब कुटुंबांना वर्षाला बहात्तर हजार रुपये देण्याच्या न्याय योजनेकडे संशयाच्या नजरेनं पाहिलं जात आहे. पण राहुल गांधींनी जाहीर केलेली न्याय योजना ही गरिबांना साद घालणारी आहे. काही दिवसांपूर्वीच देशाच्या अर्थसंकल्पात अशीच काहीशी घोषणा मोदी सरकारनं केली होती, ज्यानुसार अल्पभूधारक शेतकऱ्यांना मदतीचं आश्वासन देण्यात आलं. छोट्या शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेची घोषणा झाली. या योजनेअंतर्गत अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या खात्यात वर्षाला सहा हजार रुपये टाकले जाणार आहेत. दोन हेक्टरपर्यंत शेती असणाऱ्या बारा कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तीन टप्प्यांमध्ये दोन हजार रुपये असे एकूण सहा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार. एक फेब्रुवारी रोजी सादर झालेल्या अर्थसंकल्पात पंचाहत्तर हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. पण नाराज शेतकऱ्यांच्या मतांची गोळाबेरीज करत एक डिसेंबर दोन हजार अठरा पासूनच ही योजना लागू करण्यात आल्याचं सरकारनं जाहीर केलं. योजनेला मतांमध्ये कॅश करण्यासाठी फेब्रुवारीच्या अखेरच्या टप्प्यात पहिल्या टप्प्याचे दोन हजार रुपयेही काही शेतकऱ्यांच्या खात्यात आले.
आयुष्यमान भारत, पीक विमा फसल योजना, बेटी बचाव बेटी पढाव, सुकन्या योजना, विविध योजनांच्या अंतर्गत शौचालय अनुदान, एल पी जी अनुदान, आवास योजना यांच्या अंतर्गत आज गरिबांपर्यंत, दारिद्र्य रेषेखालील गरिबापर्यंत पाच करोड कुटुंबांपर्यंत पोहोचविण्यात मोदी सरकार यशस्वी झालं आहे.
त्याचवेळी आता राहुल गांधींनी मास्टर स्ट्रोक खेळत केवळ शेतकरीच नव्हे तर देशातील अतिगरीब वर्गावर लक्ष केंद्रित केलं. न्याय योजनेच्या माध्यमातून वीस टक्के गरीब कुटुंब अर्थात तब्बल पंचवीस कोटी नागरिकांना बहात्तर हजार रुपयांची आर्थिक मदत देण्याचं आश्वासन दिलं.
ज्यानुसार मासिक उत्पन्न बारा हजारापेक्षा कमी असणाऱ्या कुटुंबांना मदत, महिन्याला सहा हजार म्हणजेच वर्षाला बहात्तर हजारांची मदत करण्याचं आश्वासन, कुटुंबाच्या महिला सदस्याच्या बँक खात्यात थेट मदत देण्याचा दावा, तब्बल पाच कोटी कुटुंबातील पंचवीस कोटी नागरिकांना आर्थिक मदतीचा दावा, इतर योजनांचा फायदा बंद न करता न्याय योजनेचा फायदा देण्याचं आश्वासन.
हम इस देश के सबसे गरीब बीस प्रतिशत लोगों को देश के बाकी लोगों के बराबर लाकर खड़ा कर देंगे। बहत्तर हजार रुपए सालाना उनकी आय में जोड़कर कोई व्यक्ति इस देश में बारह हजार रुपया महीना से कम ना कमाए। हर व्यक्ति की इस देश में एक लाख चौवालीस हजार रुपए से कम आमदनी ना हो, यह हमारा लक्ष्य है। इसलिए हम बहत्तर हजार रुपया आपके खाते के अंदर डालेंगे और हमने ये भी इसलिए निर्णय किया कि उस खाते में डालेंगे जो गृहिणी का खाता होगा, क्योंकि सबसे ज्यादा लाभ उसको होगा। So it's a women centric scheme. ना कोई स्कीम बंद होगी, ना एक पैसा सब्सिडी काटेंगे। ये ना एमजी नरेगा की रिप्लेसमेंट है, ना किसी और स्कीम की। वो सारी स्कीम जारी रहेंगी और इस स्कीम को हम उसके अलावा चलाएंगे।
एकंदरीतच मोदींची शेतकरी सन्मान निधी योजना आणि राहुल गांधींच्या गरीब न्याय योजना यातील फरक पाहता काही गोष्टी प्रकर्षाने जाणवतात. मोदींची योजना ही शेतकऱ्यांसाठी आहे, तर राहुल गांधींची योजना ही सर्व गरिबांसाठी आहे. मोदींच्या योजनेचा फायदा अल्पभूधारक शेतकऱ्यांना होणार आहे, तर राहुल गांधींच्या योजनेचा फायदा हा बारा हजारांच्या खाली उत्पन्न असणाऱ्या कुटुंबांना होणार आहे. मोदींच्या योजनेत वर्षाला सहा हजार रुपये मदत मिळणार, तर राहुल गांधींच्या योजनेत वर्षाला बहात्तर हजार रुपयांची आर्थिक मदत मिळणार. मोदींच्या योजनेत एकूण बारा कोटी शेतकऱ्यांना लाभ होणार आहे, तर राहुल गांधींच्या योजनेत एकूण पाच कोटी कुटुंबातील पंचवीस कोटी नागरिकांना लाभ होणार आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता राहुल गांधींची न्याय योजना ही मोदींच्या शेतकरी सन्मान योजनेला आकडेवारीच्या बाबतीत तरी वरचढ दिसते. पण खरा प्रश्न हा या योजनेच्या अंमलबजावणीचा आहे.
न्यूनतम न्याय योजना ही जी congress ने आणलेली आहे, याची गरज होती का, तर या प्रश्नाचं उत्तर होय असं आहे. या योजनेमध्ये असं म्हटलेलं आहे की सहा हजार रुपये ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना पुढचे सहा हजार रुपये द्यायचे. आता कल्पना करा की सहा हजार रुपये उत्पन्न हे इस्टॅब्लिश कसं करणार आणि पुढचे सहा हजार देण्यासाठीची यंत्रणा कशी राबवणार, या सगळ्या या सगळ्या गोष्टींचं जे प्रश्नचिन्ह आहे ते प्रश्नचिन्ह या योजनेच्या व्यवहार्यतेवर निश्चितपणे पडू शकतं.
एकंदरीतच ऐन निवडणुकीच्या काळात राहुल गांधींनी मोदींवर वरचढ ठरण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे आता मतदार राहुल गांधींच्या न्याय योजनेकडे किती गांभीर्यानं बघतात यावर सगळं गणित अवलंबून आहे. त्याचवेळी राहुल गांधींच्या गरीब कार्डला आता भाजप कसं प्रत्युत्तर देतं हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, T V nine Marathi.
सत्ता मिळवण्यासाठी कायम गरिबांना प्रलोभनं देण्याचे प्रकार घडत राहिलेत आणि वेळोवेळी गरिबी हटवण्याचे नारे देखील तशाच प्रकारे लागत राहिले आहेत. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये इंदिरा गांधींनी गरिबी हटावचा नारा देत सत्ताही मिळवली. आता राहुल गांधींनी सत्ता मिळवण्यासाठी गरिबांवरच लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्यामुळे इंदिरा गांधींच्या विजयाची पुनरावृत्ती करण्यात राहुल गांधींना खरंच यश मिळतं का, याची देखील चर्चा त्यानंतर जोर धरून आहे.
एकोणीसशे एकाहत्तर नंतर पुन्हा गरिबी हटावचा नारा. इंदिरा गांधींनंतर आता rahul gandhi. न्याय योजनेद्वारे मदतीचं आश्वासन. गरिबी हटाव पाय टू काँग्रेसला तारणार? निवडणुकीच्या तोंडावर लोकप्रिय घोषणा होणं काही नवीन नाही, पण यातील काही घोषणा मतदारांची मनं आणि मतं वळवण्यात यशस्वी होत असल्याचं समोर आलंय. त्यामुळेच काँग्रेसनं पुन्हा एकदा एकोणीसशे एकाहत्तर मध्ये यशस्वी ठरलेल्या घोषणेची पुनरावृत्ती केली. ती घोषणा म्हणजे गरिबी हटावची घोषणा. काँग्रेसनं सर्वात आधीच पाचव्या लोकसभेच्या निवडणुकीत म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर मध्ये गरिबी हटावची घोषणा दिली. इंदिरा गांधी आणि congress पक्ष दोघांच्या दृष्टीने ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची होती, कारण या निवडणुकीपूर्वी प्रस्थापित congress पक्ष इंदिरा गांधी आणि अन्य congress नेते अशा दोन गटांमध्ये विभागला गेला होता. त्यामुळे लोकांना आकर्षित करण्यासाठी इंदिरा गांधींनी गरिबी हटावची घोषणा देऊन निवडणुकांना सामोरं जाण्याचा निर्णय घेतला आणि याचा त्यांना मोठा फायदाही झाला. जनतेनं मतांच्या रूपानं भरघोस पाठिंबा देत त्यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब केलं. एकूण पाचशे अठरा जागांसाठी ही निवडणूक झाली होती. त्यापैकी काँग्रेसला तब्बल तीनशे बावन्न मतदारसंघात विजय मिळाला. आता पुन्हा एकदा राहुल गांधींनी गरिबी हटावची घोषणा करत न्याय योजनेची घोषणा केली. त्यानुसार देशातील वीस टक्के अतिगरीब कुटुंबांना काँग्रेसचं सरकार आल्यास प्रति कुटुंब वर्षाला बहात्तर हजार रुपयांची आर्थिक मदत देण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे राहुल गांधींची ही योजना म्हणजे काँग्रेसचं गरिबी हटावचे प्रयत्न असल्याचं सांगितलं जात आहे. तर भाजप शिवसेनेकडनं मात्र राहुल यांच्या योजनेची खिल्ली उडवली जाते. गांधींच्या या योजनेची मनरेगा योजनेशी जर तुलना केली तर मनरेगा अंतर्गत रोजंदारी म्हणून दोनशे तीन रुपये मिळतात. अठरा दिवस काम मिळून महिन्याला तीन हजार सहाशे चोपन्न रुपये मिळतात. म्हणजेच प्रति व्यक्ती वर्षाला त्रेचाळीस हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपये मनरेगा अंतर्गत मिळतात. तर राहुल गांधींच्या आताच्या घोषणेनुसार महिन्याला सहा हजार म्हणजे वर्षाला बहात्तर हजार रुपये, म्हणजेच मनरेगाच्या तुलनेत वर्षाला अठ्ठावीस हजार एकशे बावन्न रुपये अधिक. या सर्व गोष्टींमुळे काँग्रेसला येत्या निवडणुकीत फायदा होईल असा विश्वास काँग्रेसच्या लोकांना वाटतोय.
बारा हजार रुपये महिन्याला कमावण्याची पात्रता नाही अशी ती कुटुंब आहेत.
गाईडलाईन प्रमाणे जी पॉवर्टी लाईन आहे त्या पॉवर्टी लाईनमध्ये बारा हजार रुपये महिन्याचं उत्पन्न असायला पाहिजे. त्यासाठी राहुल गांधींनी ही गरिबांसाठी जी योजना आणलेली आहे ती योजना या मोदी किंवा इतर कोणत्याही योजनेपेक्षा सगळ्यात चांगली योजना आहे आणि ती योजना congress घेऊन आलेली आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे.
एकोणीसशे एकाहत्तरच्या लोकसभा निवडणुकीत इंदिरा गांधींच्या गरिबी हटावच्या घोषणेनं मोठी करामत केली होती. या घोषणेच्या बळावर इंदिरा गांधी स्वपक्षीयांचा विरोध झुगारत सत्तेत आल्या. त्यामुळे आता राहुल गांधींनी इंदिरा गांधीनंतर दुसऱ्यांदा दिलेला गरिबी हटावचा नारा काँग्रेसला उभारी देण्यात आणि मोदींना सत्तेतनं खाली खेचण्यात यशस्वी होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, T V nine Marathi.
निवडणुका आल्या म्हणजे मग प्रलोभनं ही आलीच. राजकीय पक्षांकडून लोकांची मतं मिळवण्यासाठी त्यांच्यावर घोषणांचा पाऊस देखील होत असतो, पण प्रलोभनं दिली जातात, पण या सर्वाचा खरंच फायदा होतो का? आतापर्यंत निवडणुकीमध्ये कसा प्रलोभनांचा राजकीय खेळ खेळला गेलेला आहे ते देखील आपण पाहूया.
देशातील कोणत्याही निवडणुकीत पैशांची वारेमाप उधळण होत असते. निवडणूक जिंकण्यासाठी अनेक उमेदवार पैशांचं वाटप करतात. एवढंच नव्हे तर मतदारांना आकर्षित करण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या स्वरूपाची प्रलोभनं दिली जातात. दक्षिण भारतातील तामिळनाडू, कर्नाटक असेल किंवा उत्तरेतली काही राज्य, या ठिकाणी मतदारांना आकर्षित करण्यासाठी सोन्या चांदीचे दागिने, टीव्ही, फ्रीज सारख्या वस्तूंचं वाटप झाल्याचे प्रकार मागील काळात घडले. पण आताच ही प्रलोभन संस्कृती थेट दिल्लीच्या राजकारणातही भिनताना दिसते. रोख रक्कम नाही, पण राजकीय घोषणांच्या माध्यमातून लोकांना आर्थिक प्रलोभन देण्याचा ट्रेंडच सध्या सुरू झालाय.
आपण जर मागचा इतिहास बघितला तर यापूर्वी इंदिरा गांधींनी सुद्धा गरिबी हटावची एक योजना राबवून किंवा घोषणा करून त्या ठिकाणी निवडणुका जिंकलेल्या होत्या. राहुल गांधींचाही तोच प्रयत्न मला वाटतं या ठिकाणी दिसतोय. ही योजना जाहीर करताना हा सगळा निधी आहे, गरीब किती असतील, त्यांची संख्या किती, त्याच्यासाठी आवश्यक असणारा निधी किती असेल आणि हा निधी कुठून उभारला जाणार याबद्दलचं कुठलंही स्पष्टीकरण त्या ठिकाणी देण्यात आलेलं नाही.
विशेष म्हणजे देशाच्या राजकारणात आता मतदारांना प्रलोभनं देण्याचा प्रकार अगदी सर्रासपणे चालतो. कायदेशीर पळवाटा शोधत निवडणुकीच्या तोंडावर हे असे भुरळ देण्याचं काम अनेक सरकार करत आले. मग.
या बातमीचा बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबूयात. रात्री दहा वाजता आपण पाहूयात आजची बात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.